आभासी कैद अर्थात डिजिटल अरेस्टच्या नावाखाली फसवणुकीच्या घटना वाढत आहे. मुंबईतील एका वृद्ध व्यावसायिकाला अशाच आभासी कैदेची भीती घालून अठ्ठावन्न कोटी रुपये उकळल्याचा प्रकार समोर आला आहे. डिजिटल अरेस्टच्या नावाखाली आजवरची ही देशातील सर्वात मोठी फसवणूक आहे. या प्रकरणी महाराष्ट्र सायबर शाखेने तिघांना अटक केली आहे. या प्रकरणात आणखी आरोपींना अटक करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. तक्रारदार हे दक्षिण मुंबईत राहणारे बहात्तर वर्षीय व्यावसायिक आहेत. एकोणीस ऑगस्ट रोजी सायबर भामट्यांनी तक्रारदाराला सक्त वसुली संचालनालय ईडी आणि केंद्रीय अन्वेषण विभागाचे सीबीआय अधिकारी असल्याचे भासवले. मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाल्याची भीती त्यांना घालवण्यात आली. त्यानंतर आभासी कैद अर्थात डिजिटल अरेस्ट केल्याचे सांगून आपल्या जाळ्यात त्यांना ओढवले. एकोणीस ऑगस्ट ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात तब्बल अठ्ठावन्न कोटी तेरा लाख रुपये उकळण्यात आले. एकूण अठरा खात्यात हे पैसे वळविण्यात आले होते. आभासी कैदेच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांची फसवणूक होत असते. मात्र या गुन्ह्यात अठ्ठावन्न कोटींची झालेली ही देशात सर्वात मोठी फसवणूक असल्याचे पोलिसांनी सांगितले. याआधी डिजिटल अरेस्टच्या नावाखाली मुंबईत वीस कोटी आणि त्यानंतर दिल्लीत तेवीस कोटी रुपये उकळण्यात आले होते. सायबर पोलिसांनी अब्दुल नासिर खुल्ली वय वर्ष सत्तेचाळीस, चिरा बाजार येथील स्टील व्यापारी अर्जुन कडवासरा वय वर्ष पंचावन्न आणि त्याचा मुंबई सेंट्रल येथील भाऊ जेठाराम कडवासारा वय वर्ष पस्तीस या तिघांना अटक केली आहे. तिघांच्या खात्यावर या गुन्ह्यातील पंचवीस लाख वळविण्यात आले होते. या बँक खात्यांमध्ये पैसे वळते करण्यात आले. त्यापैकी काही बँक खाती गोठावली आहे. यामध्ये आणखी आरोपी अटक होण्याची शक्यता देखील आहे. काय आहे हे डिजिटल अरेस्ट? डिजिटल अरेस्ट हा सायबर फसवणुकीचा एक प्रकार आहे. यामध्ये सायबर भामटे व्हिडिओ कॉल करतात, स्वतःला सीबीआय, ईडी, पोलीस असल्याचे भासवतात, समोर नकली पोलीस ठाणे दाखवतात, कुठल्याही घोटाळ्याची चौकशी करत असल्याचे भासवतात आणि आभासी कैद अर्थात डिजिटल अरेस्ट केल्याचे सांगून तुमच्या खात्यावर व्यवहारांवर नजर असून चौकशी असल्याचे सांगतात. परंतु प्रत्यक्षात डिजिटल अरेस्ट ही संकल्पनाच अस्तित्वात नाही. जे लोक या भूलथापांना घाबरतात त्यांच्याकडून तडजोडीच्या नावाखाली पैसे उकळले जातात. मुंबईत मागील वर्षात डिजिटल अरेस्टचे एकशे दोन गुन्हे नोंदवण्यात आले होते. Bureau report, Mandal news, Amravati.